Hello friends, welcome to my channel Smart Life Healthy Food and Lifestyle. आज आपण पाहणार आहोत कढीपत्त्याची चटणी. त्यासाठी इथे मी एक कप कढीपत्ता म्हणजेच जवळपास दोन वाट्या कढीपत्ता स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून तो व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतलेला आहे, जेणेकरून यामध्ये थोडासा कडकपणा येईल. इथे तुम्ही पाहू शकता हा कढीपत्ता थोडासा क्रिस्पी झालेला आहे. आता यासोबत आपण दोन चमचे जिरे घेणार आहोत, तीन चमचे धने घ्यायचे आहेत, चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर इथे मी सात ते आठ बॅडगी मिरची घेतलेली आहे. ही मिरची पण आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. त्याचसोबत एक वाटी खोबर घेतलेलं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहेत, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी जवस घेतलेला आहे, एक कप शेंगदाणा घेतलेला आहे व सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसणाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढा लसूण तुम्ही जास्त टाकाल तेवढी छान चव येते याला. आता एक एक करून सर्व साहित्य आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कढीपत्ता, लसण, जिरे, मिरच्या व धने टाकून हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. कढीपत्ता वगैरे हे साहित्य इझिली बारीक होत नाही, त्यामुळे मी प्रथम हे बारीक करून घेतलेलं आहे व नंतर जे साहित्य टाकणार आहोत त्याबरोबर हे परत परत मिक्सरमध्ये काढल्यानंतर व्यवस्थित बारीक होतं. आता इथे तुम्ही पाहू शकता जवससोबत व डाळव्यासोबत परत एकदा वाटलं गेल्यानंतर हे बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण खोबर, शेंगदाणे, तीळ व चवीप्रमाणे मीठ टाकून ह्याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. अशा प्रकारे कढीपत्ता तीन वेळेस फिरल्यानंतर ही आपली चटणी अशी छान खमंग, थोडीशी जाडसर, व्यवस्थित छान तयार होते. ही चटणी खूपच चविष्ट लागते. तुम्ही याला भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरम भातावरती तूप टाकून ही थोडीशी चटणी टाकून खाल्लं तरी खूप छान लागते. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा व तुम्हाला ही recipe कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.